तुम्हालाही जेवताना लागतो का हो ठसका? आजकाल मी पाहतोय ठसक्याचं प्रमाण एवढं वाढलंय की अनेक वेळा की वेगवेगळ्या भाज्या खात असताना सर्वच लोकांना, सर्वच वयोगटातील व्यक्तींना ठसका लागतो. ठसका लागला म्हणलं की इतका उबळ येते, डोळ्यातनं पाणी येतं आणि धाप भरल्यासारखं वाटतं आणि दम छाटल्यासारखं होतं. असं काही वेळ वाटतं की जीव जातो की काय. या ठसक्याला मी सांगणार आहे सोपे 3 उपाय. पहिला उपाय आहे की असा ठसका लागला की जसा जुना उपाय वर बघण्याचा आहे ना, तसं एकदा वर बघा, परत खाली बघा, एकदा वर बघा, परत खाली प्या आणि थोडं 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 पाणी प्रत्येक अधूनमधून 30-30 सेकंदाला पेत राहा. दुसरा उपाय आहे गुळाचा एक खडा घ्या, चघळा चांगला आणि ते हळूहळू हळूहळू त्याचा रस गिळत राहावा आणि अशा पद्धतीनं तुमचा ठसका हळूहळू कमी झालेला दिसेल. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा उपाय तो म्हणजे तुम्ही जेवत असताना जर ठसका अचानक लागला तर कोरडी भाकरी किंवा कोरड्या चपातीचा एक घास घ्या आणि चावून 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 हळूवारपणे खावा, जेणेकरून घशात अडकलेलं तेल आणि तिखट इझिली ते चपातीला किंवा भाकरीला लागेल आणि खाली जाईल आणि तुम्ही आरामात निवांत होऊ शकाल.